शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> Ganna Master agro इंडस्ट्रीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ऊस तोडणीचा हंगाम हा आपल्या गन्ना मास्टरसाठी एखाद्या सणासुदीच्या हंगामासारखा असतो, कारण वर्षभर केलेलं जे कष्ट असतं शेतकऱ्यांना ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या हंगामामध्ये आम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचत असतो. आणि त्या शेतकऱ्यांना वर्षभर केलेले कष्ट कशा पद्धतीनं त्याला उत्पादन मिळालं आहे, किती टन उत्पादन मिळालं आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न असतो. हे करण्यामागं एक दृष्टिकोन असतो आपला की जे नवीन शेतकरी आहेत ऊस शेतीमध्ये, तरुण पोरं यायला लागलेत, त्यांना एक चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळावं की आपल्याच भागातील, आपल्याच जिल्ह्यातील, आपल्याच तालुक्यातील एखादा शेतकरी या ऊसाचं असं उत्पादन घेतोय आणि त्याचा फायदा असा होतो की चार्ज व्हायला शेतकरी मदत होते आणि असे मग बरेच विक्रम आपल्याला आपल्या भोवती दिसतात. मित्रांनो, आजपर्यंत आपण बऱ्याच ठिकाणी ऊसाचं उत्पादन सांगलीमध्ये, साताऱ्यामध्ये, कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी ऊसाचं उत्पादन आता शंभर टन निघालं म्हणून तुम्ही ऐकलं असेल, बरेच व्हिडिओ पाहिले असतील. आपले गन्ना मास्टरच्या जवळपास यावर्षी दीडशे दोनशे शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत ऊसाचा एकरी शंभर टन उतारा काढला आहे. पण आज आपण ज्या ठिकाणी उभा आहे हे एक एकदम वेगळी कंडिशन, वातावरणाची वेगळी कंडिशन अशा भागामध्ये उभा आहे. मित्रांनो, आज मी आहे गडहिंग्लज तालुक्यामध्ये नूल हे गाव आहे आणि नूल ह्या गावामध्ये ॲडव्होकेट विश्वजित सावंत यांची इथं ऊस शेती आहे आणि त्या गावामध्ये मित्रांनो इथं ऊसाचा शंभर टन उतारा घेणं अजिबात सोपं नाही. ह्याच्यामागं सगळ्यात महत्त्वाचं कारण की अतिशय जास्त पाऊस, खूप पाऊस पडतो आणि अशा ह्या पावसाच्या प्रदेशामध्ये शेतातनं कायम पाणी वाहून जाणं, टाकलेली खतं वाहून जाणं, ह्या बऱ्याच चॅलेंजेसला सामोरं जावं लागतं. आणि अशा परिस्थितीमध्ये देखील विश्वजित सावंत आणि आम्ही मागच्या दोन हजार तेवीसला निर्णय घेतला. विश्वजित म्हणले की मला आपल्याला डॉक्टर साहेब शंभर टनाचा प्लॉट तयार करायचा आहे, पण आडसाली लागण करणं हे आमच्यासाठी अतिशय चॅलेंजिंग होतं, कारण या भागामध्ये भात, पावसात भात आणि नंतर ऊस असंच पिकं घेतली जातात. तरी आम्ही ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि चांगल्या पद्धतीनं पहिला जमिनीची तयारी केली, नंतर आपल्याच रोपवाटिकेतनं रोपं देऊन रोपांची लागवड केली, नंतर सगळं नियोजन योग्य पद्धतीने केलं आणि त्याचा परिपाक म्हणजे आज ह्या प्लॉटमध्ये जवळपास पंधरा गुंठ्याच्या आसपास जमीन प्लॉट तुटला आहे आणि जवळपास पन्नास टनाच्या घरामध्ये ऊस गेला आहे पंधरा गुंठ्यामध्ये. आणि अजून हा एक एकराचा प्लॉट आहे, बरोबर? एक एकराचा म्हणजे चाळीस गुंठ्याचा प्लॉट आहे, अजून तोडणी चालूच आहे.
एक एकराचा.
नक्कीच एकरी शंभर टन तर उतारा हा प्लॉट गाठणार आहे, त्यामध्ये काय त्यामध्ये काही शंका नाही. पण एकशे दहा टनाच्या आसपास ते एकशे वीस टनाच्या आसपास, म्हणजे एकशे दहा ते एकशे वीस याच्या दरम्यान कुठं तर हा प्लॉट खेळेल अशी आशा आहे. आत्ताच आम्ही विश्वजित यांचा सत्कार देखील केला, कारण का चांगल्या भागामध्ये वातावरणाची कंडिशन असणाऱ्या भागामध्ये शेतकरी घेतातच उत्पादन, त्यांचंही अभिनंदनच आहे. पण अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्यावेळेला शेतकरी उत्पादन घेतो त्यावेळेला ते अतिशय अभिनंदनास पात्र असतं. विश्वजित, प्रथमतः तुमचं अभिनंदन आणि असंच पुढं पण भविष्यात तुमच्याकडनं उपक्रम व्हावेत.
No thank you.
ह्या प्लॉटचे आपण मध्ये मध्ये व्हिडिओ पण मित्रांनो टाकलेत, विश्वजित यांच्याकडूनच जाणून घेऊया की कशा पद्धतीने ह्या प्लॉटची नियोजन केले. विश्वजित, मला फक्त एक गोष्टीची माहिती पाहिजे, गन्ना मास्टरच्या संपर्कात येण्याच्या आधीची तुमची ऊस शेती आणि गन्ना मास्टरच्या संपर्कात आल्यानंतरची ऊस शेती ह्याच्यामध्ये काय बदल झालेत, काय महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला वाटतात?
मुळात माझं शिक्षण सगळं कोल्हापूरला झालं.
हम्म.
शेतीचा पाठीमागं हे होताच, टच होताच, येता जाता बघायचो, पण एकदम येऊन शेती करणं हे त्या वेळेतला माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं.
हम्म.
आणि हे करत असताना एक डोक्यात कायम कल्पना यायची की बाबा एकरी शंभर टन ऊसाचं उत्पादन कधी घेऊ शकेन काय.
हम्म.
आणि त्यावेळी आमचं साधारणतः उत्पादन पन्नास टन, बावन्न टन, पंचावन्न टनाच्या आसपास अस असायचं.
होतो. हम्म.
मग याच्यासाठी काय करायला पाहिजे, इथे सगळे प्रयोग थांबले आणि एक दिवस तुम म्हणजे गन्ना मास्टरचे व्हिडिओ बघितल्यानंतर मला असं वाटलं की बाबा ह्यांच्या मार्गदर्शनानं जर आपण गेलो तर शंभर टनाचा टप्पा आपण लवकरात लवकर गाठू शकू.
बरोबर.
आणि मी दोन हजार बावीस साली पहिल्यांदा ऊस केला, त्यावेळी आपण पंच्याऐंशी टन उत्पादन घेतलं, पंधरा वीस टनानं कमी पडलो.
बरोबर.
मागच्या वेळी पूर्व हंगामी सोयाबीन काढून ऊस केला, त्यावेळी जवळजवळ एकरी एकशे दहा, म्हणजे तो प्लॉट कमी होता, नव्वद टन ऊस झालेला आपला, म्हणजे एकरी एकशे दहा टन ऊस निघाला.
बरोबर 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 निघला. हम्म.
पण एक एकरी एकशे दहा टन ऊस निघाल्यानंतर ती भूक काय थांबली नाही.
<laughs>
सव्वाशे टनाचं टार्गेट पूर्ण करायचं अशा उद्देशानं हा ह्या प्लॉटची निवड केली. ह्याच्या आधी ह्याच्यात हरभऱ्याचा बेवड होता, शेणखताची तयारी केली.
हम्म.
त्याच्यानंतर मुळात पहिला प्रश्न निर्माण झाला की एकरी शंभर टन ऊस घ्यायचा झाला तर रोपांचा रोल पंचवीस टक्के आहे.
हम्म. बरोबर बरोबर
कारण मागच्या वेळी ज्या ज्यावेळी पूर्ण तयारी केली आणि ज्या ज्यावेळी कमी पडलो पंधरा वीस टनानं, त्यात प्रकर्षानं जाणवलं की बाबा बियाणं कुठं तर आपल्याला कमी प्रतीचं लागलं आणि त्याच्यामुळं हे उत्पादन आपण शंभर टनापर्यंत घेऊन गेलो नाही.
बरोबर. हम्म.
मग त्यासाठी मग तेवढ्यात आपण नुकती नर्सरी चालू केलेली आणि एकदम चांगल्या प्रतीचे रोपं इथं मिळाली.
हम्म, हम्म.
योगायोगा निसर्गानं साथ दिली आणि मागच्या वेळी म्हणावा तितका पाऊस झाला नाही, पण ह्या वेळेचा
बरोबर.
हे बघितला तर ह्यावेळी प्रचंड पाऊस झाला आणि त्या परिस्थितीत मग हे सगळं मिळत असताना कुठंतरी एक शंका होती की होईल का नाही, होईल का नाही.
पाऊस झाला, बरोबर.
पण रोपं चांगल्या प्रतीची मिळाली, आप किट व्यवस्थित म्हणजे सत्तर दिवसात किट संपवलं, एकही दिवसाचा पुढं पाठीमागं फरक केला नाही.
नियोजन किट्स ऑफ, बरोबर.
अति पाऊस झाल्यामुळे रिकव्हरच्या दोन तीन फवारण्या घेतल्या, भरणीनंतर केनच्या दोन फवारण्या घेतल्या, बाकीची सगळी खतं तुम्ही सांगितल्याप्रमाणे टाकल्यामुळं आता हे जे दिसते हे त्याचंच फळ म्हणावं लागेल.
हम्म हम्म हम्म
आणि सांगण्यास आनंद होतोय की लवकरच एकशे सव्वाशे टनाच्या उत्पन्नापर्यंत आपण पोहोचू.
आपण पोचू पोचू. मित्रांनो, हा आज आपण व्हिडिओ शूट करतोय, आज सोळा तारीख आहे आणि ह्या प्लॉटची तोडणी पूर्ण झाल्यानंतर आपण हा व्हिडिओ पब्लिश करू, तोपर्यंत आपल्याला समजेल की या ऊसाचा उतारा किती निघणार आहे. नक्कीच एकशे दहा टनाच्या पुढे ऊसाचा ह्या उतारा निघेल अशी खात्री वाटते. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टी नियोजन करणं हे अतिशय म्हणजे तारेवरची कसरत असते, तरी ते विश्वजित यांनी केलं आहे. नक्कीच त्यांना अजून आपल्याला पुढच्या वर्षी अजून इथं प्रयोग राबवायचे आहेत, बरेच आता आमचं डिस्कशन चालू असते. विश्वजित, भविष्यातली म्हणजे काय तयारी राहणार आहे काही शेतीच्या बाबतीतली? आता तर हा हे टार्गेट झालं, पण एक गोष्ट आहे की शंभर टन एकदा काढलं की त्याच्या खाली येऊन चालत नाही.
चाल ती ख शंभर टन काढणं सोपं असते, पण एकदा शंभर टन काढलेलं टिकवणं हां अतिशय अवघड आहे.
<laughs> पण टिकवणं अतिशय अवघड.
म्हणजे बरेच शेतकऱ्यांचे रेकॉर्ड झाले, एक वर्षी रेकॉर्ड केलं, परत पाठीमागचं बघितलं तर आता तसं नाही.
हम्म
पण हे टिकवणं जबाबदारी वाढलेली आहे.
अव बरोबर बरोबर.
आणि भविष्यात दोन्ही गोष्टी आहेत की एकरी शंभर टनाच्या आसपास जर लागण गेली आणि साठ सत्तर टन खोडवा झाला तरच ऊस शेती परवडण्यासारखी आहे.
खोडवा गेला, बरोबर बरोबर
आणि ती कमी उत्पन्नात ऊस शेतीचा सध्याचा खर्च बघितला तर मग ऊस शेती परवडना अशी परिस्थिती म्हणावी लागेल.
बरोबर.
त्यामुळं शंभर टन प्लस कायम एखादा वर्षी राहील प्लॉट, या पद्धतीनं प्रयत्न चालू राहतील.
सेतू फार्म ॲपचा काय कितपत फायदा झाला याला?
सांगायला आनंद वाटतोय की पहिला सेतू फार्म ॲपचा सबस्क्रायबर मी आहे. पहिलं सबस्क्रिप्शन सेतू फार्म ॲपचं मी घेतलं आहे.
<laughs> बरोबर,
ह्या सगळ्या प्लॉटचे सगळे रेकॉर्ड त्या ॲपमध्ये मी रेकॉर्ड केलेत.
नोंद करून ठेवलं केलं, बरोबर.
ऐंशी हजार टार्गेट या प्लॉटला आपण दिलं होतं.
हम्म हम्म
एकोणऐंशी हजार रुपये तोडणीच्या अगोदरचा खर्च आला आहे.
बरोबर.
त्यात सगळा खर्च धरून साधारणतः आता तोडणीचा एक पंधरा हजारच्या आसपास खर्च जाईल, एक लाखाच्या आसपास या प्लॉटचा खर्च जाईल.
धरून खर्च आसपास. हम्म
त्या ॲपमुळे सगळ्यात गोष्ट एक झाली की शिस्त लागली.
बरोबर, वेळच्या वेळी करायचे.
ॲप हां ॲप सगळं करायचं माहीत होतं, पण वेळ गेल्यानंतर ते सुचायचे की बाबा हां या वेळेला हे करायला पाहिजे होतं.
हम्म
आणि ऊसाच्या पहिल्या एकशे दहा दिवसाच्या टाईम टेबलमध्ये पाच दिवस वेळ पुढं पाठीमागं झाला तरी टनात फरक पडतोय.
झाला, हो, फरक पडतोय, बरोबर आहे.
आणि ॲपमुळे ते शक्य झालं की बाबा ॲप रोज सांगत होतं की हे करायला पाहिजे, ही गोष्ट राहून गेली.
ही गोष्ट करायची आहे, हां हां, बरोबर
ॲपचा सगळ्यात एक फायदा झाला की योगायोगानं पावसाळ्यात लागवड केल्यानंतर खुरपणी राहून गेली.
बरोबर.
ॲप अजूनही दाखवते खुरपणी पेंडिंग आहे, कारण तणनाशकाचा वापर केला त्यामुळे ती खुरपणी केली नाही.
<laughs> म्हणजे आपलं बरोबर राहिलेल्या गोष्टीसुद्धा कळत्यात कळत्यात
हां, राहिलेली गोष्टीसुद्धा कळतात. दुसरी गोष्ट, शेतकरी सगळं करतोय पण शेतकऱ्यांच्याकडं बॅलन्स शीट नसते, त्यामुळं आपण कुठं आहे किंवा काय परिस्थितीत आहे हे शेतकऱ्यांना कळत नाही.
नसते राईट, बरोबर, कळत नाही.
ॲपमुळे त्या सगळ्या गोष्टी मेंटेन होतात. हे सगळं चाललेलं आहे ते आर्थिक ह्याच्यासाठी चाललेलं आहे, त्यामुळं आर्थिक किती उत हां मिळाला हां हे पण हां महत्त्वाचं आहे, ते पण ॲपमुळं कळालं.
पैसा किती मिळाला ह्याच्यातनं हे महत्त्वाचं, अतिशय महत्त्वाचं. बरोबर.
दुसरी गोष्ट, ॲपच्या व्हिडिओमुळं बाकीच्यामुळं आपण कुठं आहोत आणि आपण काय अजून करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या. जे आपण फिरू शकत नव्हतो तो एका बांधावर बसून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या.
मिळतात, बरोबर, त्याचा फायदा झाला.
आणि हां आणि ॲप वेळोवेळी अपडेट सगळ्या गोष्टींचं घेत असल्यामुळं कामं होत गेली.
बरोबर बरोबर. म्हणजे खर्चाचं गणित मित्रांनो इथं जमतंय. विश्वजितने जे सगळं ह्या प्लॉटला नियोजन केलं ते आपल्या सेतुफार्म ॲपच्या माध्यमातूनच केले. आपल्याला इथे ॲप हवा असेल तर इथं स्क्रीनवर नंबर देतोय, त्याच्यात तिथनं तुम्ही हे ॲप घ्या. विश्वजित यांना भविष्यातील अजून रेकॉर्डसाठी गन्ना मास्टरतर्फे खूप खूप शुभेच्छा. आपल्या गन्ना मास्टरचं किट विश्वजित यांच्याकडे इथं गडहिंग्लज तालुक्यासाठी उपलब्ध आहे. तर कोणाला हवा असेल तर तुम्ही विश्वजित सावंत यांच्याकडनं इथनं किट घेऊ शकताय. लव आत्ताच ह्या पूर्ण प्लॉटची आम्ही मी फिरलो, प्रत्येक ठिकाणी बघितलं किती ऊस निघतोय. सध्याची कंडिशन अतिशय चांगली आहे. नक्कीच आपण एकशे दहा टनाचं टार एकशे दहा ते एकशे वीस टनाचं टार्गेट ह्या प्लॉटमध्ये गाठू असा विश्वास वाटतो. धन्यवाद.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अड अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.